रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी शिवसृष्टी उभारली आहे. मे महिन्यात तिथे जाणे झाले. शिवसृष्टी पाहायला जाण्यासाठी आम्ही संध्याकाळची वेळ निवडली. काळोख पडण्यापूर्वी अर्धा ते एक तास आधी तिथे पोहोचावं, म्हणजे आजूबाजूचं सौंदर्यही निहाळता येतं आणि काळोख पडल्यावर दिव्यांच्या रोषणाईने झळाळलेली शिवसृष्टीही पाहता येते. इथलं आजूबाजूचं सौंदर्य निहाळल्यानंतर मग काळोख पडतेवेळी आम्ही शिवसृष्टी पाहण्यासाठी निघालो. शिवसृष्टी पाहण्यासाठी 5 ते 12 या वयोगटासाठी 15 रुपये आणि 12 वर्षापुढील सर्वांसाठी 30 रुपये इतके प्रवेश शुल्क आहे. खरं तर आत गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण शिवसृष्टीत प्रवेश केल्याचा भास होतो. त्या काळातील सामान्य माणसाचं जीवनमान अशा प्रतिकृतीतून पाहायला मिळतं. मार्च महिन्यात या शिवसृष्टीचं उद्घाटन झालं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यावेळी तिथे झालेल्या भाषणातून मला एक गोष्ट समजली, ती ही की जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली ही शिल्प आहेत. जी माणसांची शिल्प दिसत आहेत ना आपल्याला, ती जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहेत. शिल्प तयार करून झाल्यानंतर ती शिल्प कॉलेजमध्येच ठेवली जातात, तर त्या शिल्पांचा उपयोग या शिवसृष्टीत करण्यात आला आहे. त्यावेळची घरे म्हणूया किंवा वाडे म्हणूया, त्या घरांसमोर तुळशी वृंदावन, घरात काम करणाऱ्या महिला असोत, कुंभार काम करणारा माणूस, हे सर्व त्यावेळेचं सर्व जीवनमान या प्रतिकृतींच्या माध्यमातून जिवंत केलंय. जसजसं तुम्ही पायऱ्या चढून वर जाता तसतसा तिथला भव्यपणा आपल्या डोळ्यात भरत जातो. थोडंसं गोंधळायला देखील होतं, नेमकं आता कुठून कुठे जायचं ते कळतच नाही. पण तिथे उभं केलेलं ते इतिहासकालीन जग पाहताना तुमची पावलं मग त्या वातावरणाला सरसावतात.
बोला.
तिथे विविध किल्ल्यांच्या प्रतिकृती पण पाहण्यासारख्या आहेत.
अच्छा है.
मला तिथे बरेच पालक आपल्या मुलांना शिवकालीन इतिहास आपापल्या परीने समजावून सांगताना दिसले. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या रत्नदुर्ग किल्ल्याजवळ शिवसृष्टी उभारली आहे. रत्नागिरीत पर्यटनाला आलेला प्रत्येक पर्यटक हा रत्नदुर्ग किल्ला पाहायला येतोच. आता त्यात शिवसृष्टीची देखील भर पडली आहे. मात्र इथे येण्यासाठी तुम्हाला स्वतःचे वाहन तरी हवे, नाहीतर रिक्षा हा पर्याय उत्तम ठरतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपली रत्नागिरी जास्तीत जास्त पर्यटकांची पहिली पसंती कशी ठरेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया.